Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सर्वांचा लाडका आणि मुंबईचा स्ट्रीट फूडचा राजा बटाटा वडा. एकदम पारंपरिक, झणझणीत आणि सगळ्यांचा लाडका बटाटा वडा, तो सुद्धा अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने चहासोबत खायला असो किंवा भुकेच्या वेळी पटकन काहीतरी झणझणीत हवं असेल तर बटाटा वडा नेहमीच हिट. गरमागरम, कुरकुरीत आणि हॉटेलसारखा वडा घरी कसा बनवायचा हे पाहूया. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, कमी साहित्यात तयार होणारी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपल्याला बटाटे उकडून घ्यायची आहेत आणि त्याची सालं काढून घ्यायची आहेत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्याला अद्रक, लसूण, बारीक कापलेली कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता घ्यायचा आहे. अद्रक, लसूण, मिरची याची आपण छान पेस्ट बनवून घेणार आहोत. बटाटे वड्याचे साहित्य अगदी साधं पण बटाटा वडा खूप चविष्ट. अशा प्रकारे आपण पेस्ट बनवून घेतली आहे. बटाटा वडा म्हटलं की थोडा झणझणीतच भारी लागतो. आता आपल्याला ती बटाटी अशा प्रकारे कापून घ्यायची आहेत. तुम्ही ती बटाटी कुस्करून सुद्धा घेऊ शकता. आता तुम्हाला बटाटा वडा खाण्यासाठी कोणत्याही गाडीवर किंवा हॉटेलमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. घरच्या घरी खूप स्वादिष्ट असा बटाटा वडा तुम्ही घरीच बनवू शकता. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ही बटाटा वडा बनवण्याची ट्रिक मी माझ्या आईकडून शिकली आहे. मस्त अशा प्रकारे बटाटी आपल्याला बारीक कापून घ्यायची आहेत, छान स्मॅश करून घ्यायची आहेत. एका भांड्यामध्ये तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे, मोहरी टाकायची आहे, कढीपत्ता टाकायचा आहे. फोडणी करताना आपण हाय फ्लेम ठेवणार आहोत. थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंगामुळे फोडणी खूप स्वादिष्ट अशी बसते. बटाटा वड्याची संपूर्ण चव ही फोडणीवर अवलंबून असते. मस्त आपली फोडणी झालेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये जी आपण पेस्ट तयार केली होती अद्रक, लसूण, मिरचीची, ती टाकायची आहे. फ्लेम हाय ठेवायची आहे. जोपर्यंत मिरची, अद्रक, लसूणचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत छान ही पेस्ट आपण एकजीव करून घेणार आहोत.
सगळ्यात आधी आपला बेस तयार होतो, म्हणजेच बटाट्याचा मसाला. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. हा मसाला अगदी झणझणीत आणि मऊसर हवा, जेणेकरून वडा खाताना तो ओघळून जाईलच. हळद, लाल लसूण, आलं, थोडी मोहरीची फोडणी, घरात दरवळ पसरेल असा सुवास. छान आपण मीठ एकजीव करून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे बटाटा वडा खूप स्वादिष्ट होतो, म्हणून कोथिंबीरचा वापर भरपूर करायचा आहे. तुम्ही कधी घरच्या घरी बनवलेला बटाटा वडा खाल्ला आहे का? जर नसेल खाल्ला तर आज मी तुम्हाला दाखवते एकदम सोपी आणि झक्कास रेसिपी. आता आपल्याला त्याच्यामध्ये जे बटाटे आपण कापून घेतलेले, स्मॅश केलेले, ते बटाटे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि बटाट्यांना जोपर्यंत त्या पेस्टची कोटिंग येत नाही तोपर्यंत छान एकजीव करून घेणार आहोत आपण. हा बटाटा वडा तुम्ही एकदा घरी बनवून बघा, चव विसरणार नाही अशी भन्नाट रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा हा बटाटा वडा तयार होतो. ही रेसिपी अगदी झटपट आणि सोपी आहे. हा बटाटा वडा नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट आहे. बटाटे म्हणजे आपल्या प्रत्येक डिशचा हिरो. बटाटा वडा म्हटलं की थोडं मसालेदार आणि झणझणीतच भारी लागतो. अशा प्रकारे ती भाजी आपण बनवून घेतली आहे. पुन्हा छान आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. लक्षात ठेवा, बटाटा वड्याची संपूर्ण चव ही कोथिंबीरवर अवलंबून असते. कोथिंबीरचा वापर आपल्याला भरपूर करायचा आहे. मस्त आपली भाजी तयार झालेली आहे, म्हणजेच बटाटा वड्याचा मसाला तयार झालेला आहे. अगदी बाहेरच्या सारखा बटाटा वडा लागतो. आता तुम्हाला बटाटा वडा खाण्यासाठी कोणत्याही गाडीवर जायची अजिबात गरज नाहीये. तुम्ही घरच्या घरी बनवा मस्त खुसखुशीत असा बटाटा वडा. सॉस किंवा चटणीसोबत खा, धम्माल लागतो.
आता ही भाजी आपल्याला थंड होण्यासाठी काढून घ्यायची आहे. मस्त भाजी थंड झाल्यावर, हा मसाला थंड झाल्यावर त्याला छान असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. भाजी थंड होते तोपर्यंत आपण बॅटर बनवून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजेच आपण मस्त बेसन घेतलं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे छान असं बॅटर आपण बनवून घेणार आहोत. बॅटर बनवताना खूप पातळ किंवा घट्ट बनवायचं नाही. जर बॅटर पातळ झालं तर ते वड्याला व्यवस्थित लागणार नाही, चांगली कोटिंग येणार नाही, म्हणून मध्यम असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून छान आपण हे बॅटर बनवून घेणार आहोत. हे बघा, अगदी साधं साहित्य पण चव एकदम लाजवाब. बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून एकदम मऊ, एकदम परफेक्ट असे हे बटाटे वडे लागतात. थोडा वेळ लागतो पण जेव्हा तयार होतात ना, अतिशय भारी लागतात. ही बटाट्या वड्याची रेसिपी मी खास खवय्यांसाठी घेऊन आली आहे. चहासोबत खाल्ला ना बटाटा वडा तर खरंच घरच कॅफे झाला समजायचं. आणि जवळपासच्या कोणालाही हे बटाटे वडे दाखवले ना की लगेच रेसिपी विचारणारच. छान अशा प्रकारे आपल्याला मस्त बॅटर बनवून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी पाहू शकता, मस्त आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता जी भाजी आपण ठेवली होती थंड करण्यासाठी त्याचे छान गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढा वडा मोठा हवा असेल तेवढे तुम्ही मोठ्या आकाराचे वडे बनवू शकता. जर तुम्हाला फूड बिझनेस सुरू करायचा असेल ना तर हे बटाटे वडे एकदम परफेक्ट आयडिया आहे. कमी खर्चात जास्त फायदा. मस्त अशा प्रकारे आपण गोळे बनवून घेणार आहोत. अशाच बटाटा वड्यामधून बऱ्याच जणांनी आपला छोटा फूड स्टॉल सुरू केला आहे, तुम्हीही करू शकता. गरमागरम बटाटा वडा आणि चहा, परफेक्ट संध्याकाळ. अशा प्रकारे छान आपण गोळे बनवून घेणार आहोत. चटणी किंवा सॉस सोबत दिलं की सगळ्यांचं मन जिंकलं समजायचं. अशा रेसिपीमधून तुम्ही छोटासा फूड बिझनेस सुरू करू शकता. कमीत कमी खर्चात जास्त प्रॉफिट अशी ही रेसिपी बिझनेससाठी एकदम बेस्ट आहे.
छान अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणणार आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला जोडून राहा. आणि पहिल्यांदाच तुम्ही माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. अशा प्रकारे सर्व गोळे आपण बनवून घेतले आहेत. आता जो गोळा आपण बनवला होता तो छान त्या बॅटरमध्ये घोळून घ्यायचा आहे. चारी बाजूने छान बेसनाची कोटिंग आली पाहिजे. मस्त घोळून झाल्यानंतर आपल्याला गरमागरम तेलामध्ये तो वडा सोडायचा आहे. खरपूस रंग येईपर्यंत हा वडा छान आपण तळून घेणार आहोत. या बटाटे वड्याची खासियत म्हणजे मी याच्यामध्ये सोड्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. बरेच लोक बटाटा वडा बनवताना सोड्याचा वापर करतात. सोडा टाकल्यामुळे बेसन असते, वडा तेल शोषून घेतो आणि वड्याचा रंग सोनेरी येत नाही, लालसर रंग येतो. म्हणून सोड्याचा अजिबात आपण वापर केलेला नाहीये. मस्त खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला वडा छान तळून घ्यायचा आहे. अलटी पलटी करून वडा छान आपण शिजवून घेणार आहोत. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे बटाटा वडा. बटाटा वड्याची चव दुप्पट करण्यासाठी आपण त्याच्यासोबत छान नारळाची चटणीसुद्धा करणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मस्त रंग आता वड्याचा बदलला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त खरपूस असा बटाटा वडा झाला आहे. अजिबात तेल शोषलं नाहीये. बटाटा वड्याचा खमंग सुवास घरभर दरवळला आहे. बाहेरून मस्त क्रंची आणि आतून मऊ असा हा बटाटा वडा लागतो. छान आपण तेल निथळून घेणार आहोत आणि मस्त वडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सर्व बटाटे वडे आपण बनवून घेणार आहोत. जबरदस्त रंग आला आहे बटाटा वड्याला. खूप भारी असा बटाटा वडा झाला आहे. पुन्हा छान आपण तशाच प्रकारे बटाटे वडे बनवून घेणार आहोत. कसा वाटतो तुम्हाला हा बटाटा वडा नक्की करून बघा.
आणि जर तुम्ही माझी रेसिपी बनवली तर मला कमेंट्स करून सांगा की कशी झाली होती. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शेअर करा, कारण लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला फुकट बघायच्या असतील तर लगेचच Pratiksha's cooking pointला सबस्क्राईब करा आणि माझी एकही रेसिपी मिस करू नका. मस्त अल्टीपल्टी करून छान वडा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि वडा तळताना आपल्याला हाय फ्लेम ठेवायची आहे. आता तुम्हाला बटाटा वडा खाण्यासाठी कोणत्याही गाडीवर जाण्याची आवश्यकता नाही, तुम्ही घरच्या घरीच असे बटाटे वडे बनवा. जबरदस्त रंग आला आहे वड्याला. मस्त बटाटे वडे आपण काढून घेतले आहेत. आता मस्त त्याच्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी बनवणार आहोत. या बटाटा वड्यासोबत बनवली आहे खास नारळाची चविष्ट चटणी, जी झणझणीत आणि मस्त तोंडाला पाणी आणणारी आहे. जबरदस्त झाले आहेत आपले बटाटे वडे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. आता आपल्याला ओलं नारळ घ्यायचं आहे, त्याचे तुकडे करून घेतले आहेत, मिरची घ्यायची आहे, लसूण घ्यायचा आहे. खवखवीत नारळ, थोडासा लसूण, मिरची, एकदम पारंपरिक स्टाईल चटणी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे आणि थोडीशी आपण फिरून घेणार आहोत. मस्त बारीक करून घेतली आहे चटणी. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पुन्हा छान ही चटणी वाटून घ्यायची आहे. बटाट्या वड्याची चव वाढवण्यासाठी चटणी एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. चटणीशिवाय बटाटा वडा म्हणजे मिसळीतून फरसाण काढल्यासारखं. चटणी आणि बटाटा वडा हा कॉम्बो पाहून चविष्ट स्वप्न पडतील. बटाटा वडा आणि चटणी दोन्ही घरगुती, हेल्दी आणि चविष्ट. गरमागरम बटाटा वडा खाण्यासाठी तयार आहे. जर हा कॉम्बो आवडला असेल तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली चव. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.